नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा, आज सकाळचे दहा वाजलेले आहेत. रोजच्यासारखेच घरातली सगळे कामे आवरून, माझ्या मुली शाळेत गेलेल्या असतात या टायमाला, तर सगळी कामे आवरून मी माझं घरातच काम सुरू असतं, शिवण शिवणकाम सुरू असतं, घरातूनच करते मी. तर ते करायला सुरुवात क केली आहे मी. त्यानंतर बघा, ही माझी छोटी मुलगी आहे, ही स्कूलमधून आली होती आता एप्रिल महिन्यामुळे जरा लवकर स्कूल सुटत आहे, तर तिला मी बिल्डिंगच्या खाली आणायला गेले होते. तर ती आली, तिला नंतर मी कपडे वगैरे चेंज करायला दिले. नंतर तिने मा जेवण केलं, कारण आता एकच डबा थोडासा नाश्त्याचा घेऊन जाते, मग आल्यावर जेवण करते. तर हे बघा, मध्येच एक कस्टमर पण आलं होतं आणि त्याच्यामुळं माझं अजून सुरुवात कामच कामाला सुरुवातच झाली नाही आज. तर आज बघा, मला चार ब्लाऊज पाच वाजेपर्यंत करायचे आहेत. तर मी कटिंग करून घेतली होती कालच आणि त्यानंतर मग मी हे बघा पहिलं शिवायला घेतलं, पावणे बारा वाजता घेतलं होतं शिवायला आणि त्यानंतर मग मी एक पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर लगेच मी दुसरं पण ब्लाऊज घेतलं शिवायला. तर अशा प्रकारे एक झालं की एक मी पूर्ण करून घेतले ब्लाऊज पटापटा, कारण मला द्यायचे होते. आणि हे बघा, मी काहीतरी मोबाईलवर ब्रॉडकास्ट वगैरे असं ऐकत असते, बघत नाही जास्त करून, पण मला ऐकायला आवडतं असं काम करत करत काहीतरी. तर त्यानंतर मी तिसरं पण ब्लाऊज घेतलं आणि ते पण शिवलं, पूर्ण केलं. आणि त्यानंतर मी लगेच हे तिन्ही झाल्याच्यानंतर लगेच मी चौथं पण ब्लाऊज घेतलं आणि ते पण कंप्लीट करून घेतलं. सव्वा दोन वाजून गेले होते आणि आता चौथं पण ब्लाऊज मी घेतलं आहे. मला ब्लाऊज शिवायला होतात पटपट, म्हणजे कोणाला पण जास्त करून ब्लाऊज पटकन शिवता शिवून होतात. आणि फक्त म्हणजे गुंड्या किंवा हुक असतील, माझ्याकडं एकच एवढंच कस्टमर आहे की त्या गुंड्या लावतात ब्लाऊजला, तर ते पण होतं आणि त्याच्यामुळं मला लवकर शिवायचं होतं. आणि हे बघा, मध्ये सानवीचं खेळणं सुरू आहे. तर मला जेवायला आणून देती, चहा घे म्हणती, चहा आणून देती. तर हे चालतच राहते दिवसभर. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर मग मी चौथं ब्लाऊज पण पूर्ण केलं. त्यात करत करतच आरोही पण आली होती, माझी मोठी मुलगी आहे ती, तर तिला पण तिचं पण सुरू होतं, अभ्यास करत होती, तर मला विचार म्हणत होती. ते पण मग मध्ये मध्येच करावं लागतं, पोरींकडे पण लक्ष द्यावं लागतं.
टाकेल पाणी घा तुला रोज घालील पाणी, तुला तुझ्यासाठी गाईल गाणी गाणी
मम्मी दे ना खरं खरं पाणी.
त्यानंतर बघा हे पण झालं आता पूर्ण ब्लाऊज. आजचं चारी ब्लाऊज पूर्ण झालेले आहेत आणि टाईम झालेला आहे बघा, सव्वा तीन वाजून गेलेले आहेत. आणि त्यानंतर मला ह्या ब्लाऊजला चारही ब्लाऊजला हातशिलाई हुकला गुंड्या लावायच्या होत्या, हातशिलाई करायची होती आणि ते काचं पण करायचे होते, गुंड्या लावायचे. आणि ह्या दोन साड्या होत्या त्याला पिको करून कालच केलेल्या होत्या. मी आता ते पूर्ण ब्लाऊजला गुंड्या वगैरे लावून सगळं करून आता त्यांचं त्यांचं व्यवस्थित दोरे वगैरे कट करून व्यवस्थित चारी ब्लाऊजं आणि मापाचं ब्लाऊज सगळं त्यांच्या त्यांच्या पिशवीत भरून ठेवत आहे. काही राहिलं नको, गडबड होते मग आल्याच्यानंतर, त्याच्यामुळे इकडं तिकडं पडतात ब्लाऊज वगैरे, म्हणून सगळं मग ते दोरे वगैरे कट करायचे. हात शिलाई केल्याच्यानंतर जे दोरे राहतात ते पण कट करून घ्यायचे, उसवून घ्यायचे. त्यानंतर बघा एक शालू होता आणि इथं ते जळालेला होता, इस्त्री घरी करायचं ट्राय केलं होतं वाटतं त्यांनी, तर ते जळाला होता. बरं झालं एका साईडला होता, तर त्यांनी दिला आणून. तर मग एक साईडला ते कट करून आपल्याला पिको करून घ्यायचा होता, एकदम नेसत्या साईडला होता. आणि ही एक साडी आहे, याला पण फॉल लावायचा आहे, तर हे पण मी आता करून घेईन. तर हे बघा अशा प्रकारे हे कट करून टाकलं मी आणि हे तयार म्हणजे करून ठेवलं मी, पिको करून ठेवलं आहे शालूला. आणि त्यानंतर काल जे मी दोन तीन ब्लाऊज अल्टर केले होते का पॅड काढून, तर त्या त्यांनी परत आणून दिले. आणि त्या म्हणल्या की मला घालायला त्रास होते कारण साईडला चेन होती, तर त्या म्हणल्या की पाठीमागच्या साईडला हुकं करून द्या, तर ते परत आणून दिले दोन ब्लाऊज त्यांनी, रेडीमेड होते ते. तर त्याची चेन काढून फिटिंग करून आणि बॅक साईडला हुकं लावायचे होते मला. तर हे बघा अशा प्रकारे आता हे बोटनेक आहे, तर त्या म्हणल्या की चालते द्या करून, जसं असेल तर जसं होईल तसं. तर हे बघा रेड कलरचं त्यांनी सांगितलं की रेड कलर जर असेल तर ते डिझाईन दिसेल, अशा प्रकारे रेड कलरचं पट्टी करून द्या, तर त्या पद्धतीनं मी केलं. त्यानंतर बघा घरात असं झालं आहे. तर आता मी सगळं हे साफ करून घेईल, फरशी पुसून घेईल ह्या रूममधली. आणि त्यानंतर ह्या नेक्स्ट जे शिवायला घ्यायचे का ह्या दोन साड्या आहेत वेगवेगळ्या कस्टमरच्या दोन, ते बघल नंतर मी. आणि त्यानंतर हे बघा सगळं घर साफ केलं, फरशी पुसून घेतली. आणि त्यानंतर त्यानंतर मी स्वयंपाक करणार होते संध्याकाळचा. तर एक बटाटा होता उकडलेला, तर ते पोरींना करून दिला. आम्ही वांग्याची भाजी केली आणि पोरींना थोड्या पुऱ्या करून दिल्या आणि आम्ही भाकरी केली. तर अशा प्रकारे माझं दिवसभराचं रुटीन होतं. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.